अध्याय 33वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची या चरणा विनवित सेव भाकुनी करुणा भक्तिभावे करुणी म्हणे स्वामी सिद्धमुनी. पूर्वकथा कथानुसंधानी पती सह सुवासिनी आले श्री गुरु समागमे. श्री गुरु आले मठासी पुढे कथा वर्तिली कैसी विस्तारुणी कृपेसी निरोपावी स्वामिया. सिद्ध म्हणे एक बाळा दुजे दिनी प्रातकाळी दाम्पत्य दोघे गुरुजवळी येऊनी वैसती वंदन विनविता ती करजोडीने आम्हा शोक घडल्या दिनी. एके येतीने येऊनी बुद्धिवाद सांगितला रुद्राक्षचारी आम्हासी देता बोलिला परियसी कानी बांधोनी प्रेतासी दहन करा म्हणतील. आणिक एक बोलिले रुद्र सुक्ता असे भले अभिषेकेती विप्रकुळे ते तीर्थ आणावे आणून या प्रेतावरी प्रोक्षा तुम्ही भावे करी दर्शना जावे सत्वरी. श्री नरसिंह सरस्वती स्वामींचे ऐसे सांगुनी आम्हासी आपण गेला परियेसी रुद्राक्ष राहिले मजपाशी पती श्रवणी स्वामिया. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु सांगती हसून रुद्राक्ष दिले आम्ही जाना. तव भक्ती देखोनिया भक्ती अथवा भक्तीसे रुद्राक्ष धारण करणारासी पापे न लागती परियेसी. उंच अथवा नीचाती रुद्राक्षाचा महिमा सांगितला अनुपमा सांगेन विस्तारून तुम्हा एक चित्ते परियेसा. रुद्राक्ष धारणे पुण्य मिती नाही अगण्य अनेक नाही देवास मान्य. श्रुती संमत परियेसा सहस्र संख्या जो नर रुद्राक्ष माळा करिहार स्वरूपे होय तोची रुद्र समस्त देव वंदिती. सहस्त्र जरी न साधती दोही बाही षोडशती शिखेसी एक ख्याती चतुर्विशांती दोही करी. कंठी बांधा 32 मस्तकी बांधा चत्वारिंश श्रवणद्वयी 12 धारण करावे परियसा. कंठी अष्टोत्तरशत एक माळा करा सुरेख रुद्रपुत्र समान एक. येणे विधी धारण केलिया मोती पोवळी स्फटिकेसी रौप्य वैडूर्य सुवर्णेसी मिळोनी रुद्राक्ष माळेसी करावे धारण परियेसा. याचे फळ असे अपार रुद्राक्ष माळा अति थोर जे मिळती समयानुसार रुद्राक्ष धारण करावे. ज्याचे गळा रुद्राक्ष असती त्यासी पापे नातळती तया होय सद्गती. रुद्रलोकी अखंडित रुद्राक्ष माळा धरुणी जप करीती अनुष्ठानी अनंत फळ असे जाणी. एक चित्ते परियेसास रुद्राक्षविनी जो नर वृथा जन्म जाना घोर. ज्याचे कपाळी असे नसे त्रिपुंड जन्म वाया परियेसा. रुद्राक्ष बांधुनी मस्तकेसी अथवा दोन्ही श्रवणांसी स्नान करिता नरासी गंगा स्नान फळ असे. रुद्राक्ष ठेवणी पूजेसी अभिषेक करावा श्री रुद्रेसी लिंगपूजा समानेसी फळ असे निर्धारा. एक मुख पंचमुख एकादश अस्तिमुख चतुर्दशादी कौतुक मुखे असती परियसा हे उत्तम मिळती. जरी अथवा असती नाना परी धारण करावे प्रीतिकरी. पाचवे चतुर्विध पुरुषार्थ याचे पूर्वीलाख्यान विशेष असे अतिगहन. एकता पापे पळून जाती त्वरित परियेसा. राजा काश्मीर देशासी भद्रसेन नामे परियसी. त्याचा पुत्र सुधर्म नामेसी प्रख्यात असे अवधरा. त्या राजाचा मंत्री सुध नामतारक विख्यात. दोघे कुमार ज्ञानवंत परमसुखे असती देखा. उभयंता एके वयासी एके स्थानी विद्याभ्यासी क्रीडा विनोद अतिप्रीतेसी वर्तती देखा. संतोषे क्रीडास्थानी सहभोजनी असती दोघे संतोषने. ऐसे कुमार महाज्ञानी शिव भजक परियेसा. सर्व देहा अलंकार रुद्राक्षमाळा सुंदर भस्मधारण त्रिपुंड्र टिळा असे परियेसा. रत्नाभरणे सुवर्ण लेखिती लोहा समान रुद्रमाळा वाचून न घेती देखा अलंकार. माता पिता बंधुजन आणूनी देती रत्नाभरण टाकूनी देती कोपून लोह पाषाण म्हणती कॅन्सी वर्तता. ऐसे एके दिवसी तया राजमंदिराशी आला पराशर ऋषी, जो का त्रिकाळज्ञ असे देखा. ऋषी आला देखून राजा सम्मुख जाऊन साष्टांगी नमन करून अभिवंदिला. तयवेळी बैसवनी सिंहासनी अर्घ्यपाद्य देऊनी पूजा केली विधानी महानंदे तयवेळी. कर जोडुनी मुनिवरासी विनवी राव भक्तीसी पिसे लागले पुत्रासी काय करावे म्हणतसे. रत्नाभरणे अलंकार न घेती भूषण परिकर रुद्राक्षमाळा कंठीहार सर्वाभरणे तीस करीती. शिकविल्या नायकती कैचे यांचे मती स्वामी त्या ते बोधिती. तरीच एकती कुमार भूत भविष्य वर्तमानी त्रिकाळज्ञ तुम्ही मुनी यांचा अभिप्राय विस्तारुणी निरोपावा दातारा. एकोनी रायांचे वचन पराशरा हर्ष जाण निरोपितेसे हसून म्हणे विचित्र असे देखा. तुझ्या आणि मंत्रिसुताचे वृत्तांत असती विस्मयाचे सांगेन एक विचित्र साचे म्हणून निरोपले तयावेळी. पूर्वी नंदी नाम नगरी अतिलावण्य सुंदरी होती एक वेश्या नारी. जैसे तेज चंद्र कांती जैसा चंद्र पौर्णिमेसी तैसे छत्र असे तिसी सुखासन सुवर्णेसी शोभायमान असे देखा. हिरण्यमय तिचे भवन पादुका सुवर्णाच्या जाण नाना परी आभरणे विचित्र असती परियेसा. पर्यंक रत्न खचित देखा. वस्त्राभरणे अनेक गोमहिषी दास्यादिका बहुत असती परियेसा. सर्वाभरणे तीस असती जैसी दिसे मन थरिती नवयौवना सोमकांती अति सुंदर लावण्य गंध कुंकुम कस्तुरी पुष्पे असती नाना परी. अखिल भोग तिच्या घरी. ख्याती असे तया ग्रामी. धनधान्यादी संपत्ती कोटी संख्या नाही मिती. ऐसिया परी नांदिती वारवनिता तये नगरी. असोनी वारवनिता म्हणवी आपण पतिव्रता धर्म करी असंख्याता अन्नवस्त्रे ब्राह्मणांसी. नाट्यमंडप तिचे द्वारी रत्नखचित नाना परी उभारिला ती कुसरी सदा नृत्य करी तेथे. सखी वर्गासह नित्य नृत्य करी मनोरथ. कुकुट मर्कट विनोदार्थ बांधिले असती मंडपी. तया मर्कट कुकुटांसी नृत्य शिकवी विनोदेंसी. रुद्राक्ष माळा भूषणेसी गळा रुद्राक्ष बांधिले. तया मुरकट कुकुटांसी नामे ठेविले सदाशिव. ऐसे वृत्तांत एके दिवसी अभिनव झाले परियेसा. शिवव्रत म्हणजे एक वैश्य आला महाधनिक रुद्राक्ष माळा भस्मांकित प्रवेशला तिचे घरी. त्यांचे सव्य करी देखा रत्नखचित लिंग नेका तेजे फांके चंद्राका विराजमान दिसतसे. तया वैश्यासी देखुनी नेले वैश्ये वंदुनी नाट्यमंडपी बैसवुनी उपचार केले नानापरी. तया वैश्याचे करी जे का होते लिंग भारी रत्नखचित सूर्यापरी दिसतसे. तयांचे देखुनी लिंग रत्नखचित वारवनिता विस्मय करीत आपुल्या सखीस म्हणत ऐसी वस्तू पाहिजे आम्हा. पुसावे तया वैश्यासी जरी देईल मौल्यासी अथवा देईल रतीसी होईन कुलस्त्री 3 दिवस. ऐकून तियेचे वचन पुसती वैश्यासी सखी जाण जरी का द्याल लिंगरत्न देईल रती दिवस तीनही अथवा द्याल मौल्येसी लक्ष संख्यादी द्रव्यासी. जे का वसे तुमचे मानसी निरूपावे वैश्यप्रती. ऐकोनी सखियांचे वचन म्हणे वैश्य हसून देईन लिंग मोहन रतिकांशा करुणी. तुमची मुख्य वारवनिता जरी होईल माझी कांता दिवस तीन पतिव्रता होऊनी असणे मनोभावे. म्हणून या मुख्य वनितेसी पुसतसे वैश्य तियसी व्याभिचारणी नाम तुझसे. काय सत्य तुझे बोल तुम्हा कैचे धर्म कर्म बहुपुरुषांचा संगम पतिव्रता कैचे नाम तुझ असे सांग मज. प्रख्यात तुमचा कुळाचार सदा करणे व्याभिचार नव्हे तुमचे मन स्थिर एका पुरुषासवे नित्य. ऐकोनी वैश्याचे वचन वारवनिता बोले आपण दिनत्रय सत्यदान होईन तुमची कुलस्त्री. द्यावे माते लिंगरत्न रतिप्रसंगी तुमचे मन संतोषविणे अतिगहन तन मन धनेसी. वैश्य म्हणे तियेसी प्रमाण द्यावे हम्मासी. दिनत्रय दिवानिशी वागावे पत्नी धर्मे कर्मे. तये वेळी वारवनिता लिंगावरी ठेवी माता. चंद्र सूर्य साक्षी करिता झाली पत्नी तयांची. इतुके अवसरी लिंग दिले तियेचे करी संतोष झाली ती नारी. करी कंकण बांधिले लिंग देऊनी वैश्येसी बोले वैश्य परियेसी माझ्या प्राणा समानेसी लिंग असे जाण तुवा. या कारणे लिंगासी जतन करणे परियेसी हानी होता यसी प्राण आपुला देईन.
ऐसे वैश्याचे वचन ऐकून अंगीकारले आपण. म्हणे लिंग करीन जतन प्राणापरी परियैसा. ऐसी दोघे संतोषित बैसले होते मंडपात. दिवस जाता अस्तंगत म्हणती जाऊ मंदिरा. संभोग समयी लिंगासी न ठेवावे जवळीसे म्हणे वैश्य तियसी. तये वेळी परियेसा ऐकोनी वैश्याचे वचन मंडपी ठेविले लिंगरत्न. मध्यस्थी बैसून गेली अंतर्ग्रहात. क्रीडा करीती दोघे जण होते एका एक क्षण. उठला अग्नी दारुण तया नाट्यमंडपी. अग्नी लागता मंडप भस्म झाला जैसा धूप. वैश्य करीतसे प्रलाप देखुनी तये वेळी म्हणे हा हा काय झाले माझे प्राणलिंग गेले. विताती अति प्रबळे नगर लोक मिळोनी विजोनिया पाहती लिंगासी दग्ध झाले परियसे. अग्नी कुकुट मर्कटासी दहन झाले परियसा. वैश्य देखून या तयेवेळी दुःख करी अति प्रबळी प्राणलिंग गेले जळून आता प्राण तेजिन म्हणे. म्हणून या निघाला बाहेर आयती केली ते अवसरी काष्टे मिळवणे अपारी अग्नी केला परियसा. लिंग दग्ध झाले म्हणत अग्नी प्रवेश केला त्वरित. नगर लोक विस्मय करीत वेशा दुःख करीत असे. म्हणे हा हा काय झाले पुरुष हत्या पाप घडले. लिंग मंडपी ठेविले दग्ध झाले परियसा. वैश्य माझा प्राणेश्वर तया हानी झाली निर्धार. पतिव्रता धर्मे सत्वर प्राण तेजिन म्हणतसे. बोलाविले विप्रांसी संकल्पिले स्पंदेसे. सहगमन करावयासी दान धर्म करीतसे. वस्त्रे भूषणे भांडारा देती झाली पिप्रावरा. चंदन काष्ठभारा चेतविले अग्निसी. आपल्या बंधुवर्गासी नमोनी पुसे तयांसी निरोप द्यावा आपणांसी. पती सवे जातसे कोणी तियेचे वचन दुःख पावले बंधुजन. म्हणती तुझी बुद्धिहीन काय धर्म करीतसे. वेशेच्या मंदिरासी येती पुरुष रतीसी. मिती नाही तयांसी केवी झाला तुझा पुरुष. कैचा वेश कैचे लिंग वाया जाय जळीसी आपले अंग. वार वनिता धर्मचांग नूतन पुरुष नित्य घ्यावा. ऐसे वैश्य किती येती त्यांची कैसी होईसी सती. हासती नगर लोकख्याती काय तुझी बुद्धी सांगे. येणे परी सकळ जन वारिताती बंधुजन. काय केलिया नायके जाण कवनांचे हिते काळी. वेशा म्हणे तये वेळी आपुला पती वैश्य ढळी. प्रमाण केले तया जवळी चंद्र सूर्य साक्षी असे. साक्षी केली म्या होशिती दिवस तीन अहोरात्री धर्मकर्म त्याची पत्नी झाले आपण परियेसा. माझा पती झाला मृत आपण विनवितसे सत्यपती व्रता धर्मख्यात वेदशास्त्र परियेसा. पती सवे जे नारी सहगमन जाये प्रीती करी. एक एक पावले भूमीवरी अश्वमेध पळ असे आपुले माता पिता उद्धरती 21 कुळे.
पवित्र होती पतीची जाण तेच रीती. 21 कुळे परियेसा इतुके जरी न करिता पतिव्रत्यपणा व्यर्था केवी पाविजे पंथा स्वर्गाची अनिच्छे. ऐसे पुण्य जोडिती काय वांचुनी राहणे क्षिती. दुःख संसार सागर ख्याती मरणे सत्य कधी तरी. म्हणून विनवी सकळांसी निघाली बाहेर संतोषी. आली अग्निकुंडापाशी नमन करीत वेळी. स्मरुणिया सर्वेश्वर केला सूर्यासी नमस्कार. प्रदक्षिणे उल्हास थोर करीती झाली तयवेळी. नमुनी समस्त द्विजांसी उभी ठेली अग्निकुंडासी उडी घातली व्यंगेसी अभिनव झाले तयवेळी. सदाशिव पंचवक्त्र दशभुजा नागसूत्र हाती आयुधे विचित्र त्रिशूळ डमरू जानपा भस्मांकित जटाधारी बैसला असे नंदीवरी धरिता झाला वरचेवरी वेश्येसी तयवेळी. तया अग्निकुंडात न दिसे अग्नी असे शांत भक्तवत्सल जगन्नाथा प्रसन्न झाला तयवेळी. हाती धरुणी तियेसी कडे काढी व्यमकेसी प्रसन्न होऊनी परियेसी वर माग म्हणतसे ईश्वर म्हणे तियेसी आलो तुझे परीक्षेसी धर्म धैर्य पहावयासी येणे घडले परियेसा झालो वैश्य आपणाची रत्नलिंग स्वयंभूची माया अग्नी केला म्याची नाट्यमंडप दग्ध केला तुझे मन पहावयासी झालो अग्निप्रवेशी. तुची पतिव्रता सत्य होसी सत्य केले व्रता पुले. संतोषले तुझे भक्तीसी देईन वर जो मागसी आयुरारोग्य श्रियेसी जे इच्छिसे ते देईन म्हणे वेश्या ते वेळी. न लगे वर चंद्रमौळी स्वर्गभूमी पाताळी न घे भोग ऐश्वर्य तुझे चरण कमली भृंग होऊनी राहीन महाभाग्य. माझे इष्टबंधुवर्ग सकळ तुझे सन्निधेसी दास दासी माझे असती सकळा न्यावे स्वर्गाप्रती तव सन्निध पशुपती सर्वदा राहो सर्वेश्वरा. आम्हा न व्हावी पुनरावृत्ती न लागे संसार याता येती विमोचावे स्वामी त्वरिती म्हणून चरणी लागली. ऐकोनी तियेचे वचन प्रसन्न झाला गौरी रमण सकळा विमानी बैसवून घेऊन गेला स्वर्गाप्रती. तिचे नाट्यमंडपात जो का झाला मर्कटघात कुकुट समवेत दग्ध झाले परियेसा. म्हणून पराशर ऋषी सांगतसे रायासी मर्कट जन्म तेजुनी हरसी तुझे उदरी जन्मला तुझे मंत्रियाचे कुशी कुकुट जन्मला परियेसी. रुद्राक्ष धारण फळेसी राजकुमार होऊन आले. पूर्व संस्कार करिता रुद्राक्ष धारणा असे घेता. दोघे पुत्र ज्ञानवंता केवळ भक्त ईश्वराचे पूर्वजन्मी अज्ञान असता रुद्राक्ष धारण केले नित्ता. इतके पुण्य घडले म्हणता झाले तुझे कुमार हे. आता तरी ज्ञानवंती रुद्राक्ष धारण करिता ती त्याच्या पुण्या नाही मिती म्हणून सांगे पराशर ऋषी.
श्री गुरु म्हणती दंपतीसी, येणे परिसरायासी सांगता झाला महाऋषी पराशर विस्तारे. कोणी ऋषींचे वचन राजा विनवी कर जोडून प्रश्न केला अतिघन सांगेन एक एक चित्ते म्हणून सिद्ध विस्तारेसी सांगे नामधारकासी अपूर्व झाले परियेसी. पुढील कथा असे एका गंगाधराचा नंदुनु सांगे श्री गुरुचरित्र कामधेनु एका श्रोते सावधानु लाधे चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृत रुद्राक्ष महात्म्येत सांगितले निभ्रांत पुण्यात्मक पावन जे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू नरसिंह सरस्वती पाखान्य सिद्धनामधारक संवादे रुद्राक्ष महात्म्य नाम त्रयस्त्रिशतोमोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. ओवी संख्या 130. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. अध्याय 33वा संपन्न झाला.